स्वप्न ही एक गूढ आणि आकर्षक गोष्ट आहे. अनेकदा आपण झोपेत काहीतरी अनुभवतो. कधी आनंदी, कधी भीतीदायक, तर कधी गोंधळ उडवणारी दृश्य आपल्या मनात उमटतात. सकाळी उठल्यावर आपल्याला काही स्वप्ने स्पष्ट आठवतात, काही धूसर राहतात, काही क्षणातच विसरून जातो. तर मग नक्की आपल्याला स्वप्न का पडतात आणि याचा अर्थ काय असतो आणि स्वप्नांचा आपल्या जीवनावर काही परिणाम होतो का? झोपेच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मेंदू वेगवेगळ्या प्रकारे कार्य करतो आणि त्यातील आर ई एम म्हणजे झोपेच्या टप्प्यात स्वप्न पडण्याची शक्यता अधिक असते. मेंदू माहिती प्रक्रिया करतो. दिवसभरात आपण पाहिलेल्या, अनुभवलेल्या, विचारलेल्या गोष्टी मेंदू पुन्हा झोपेत एकत्र करतो. भावनांचे नियमन. भावनांच्या स्वप्नांच्या माध्यमातून आपल्या मनात दडलेल्या भावनांची जाणीव होते. काही शास्त्रज्ञ मानतात की स्वप्नांमधून मेंदू भविष्यातील संकटांना सामोरं जाण्याची तयारी करतो, म्हणजेच भविष्यासाठीची तयारी करतो. स्वप्नांचे प्रकार आणि त्यांचे अर्थ. सुखद स्वप्ने, जेव्हा आपण आनंदी आणि समाधानकारक गोष्टी अनुभवतो, जसे की यशस्वी होणे, प्रवास करणे आणि कोणत्याही प्रिय व्यक्तीला भेटणे. भीतीदायक स्वप्न, मेंदूतील चिंता, तणाव, असुरक्षिततेचे प्रतीक. ही स्वप्ने आपल्याला मानसिक दडपण असल्याचं दर्शवतात. आप्तस्वकीयांचा मृत्यू दिसणे आपल्याला कोणाची तरी चिंता वाटत असल्याचं दर्शवतं. कधीकधी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यातील बदलांबद्दल मानसिक तयारी करत असतो. स्वप्नात रडणे किंवा संकटात अडकणे मनातील तणाव, दडपून ठेवलेल्या भावना किंवा दुःखाचा परिणाम असतो. स्वप्नात उडणे किंवा उंच ठिकाणी, असे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला काहीतरी मोठं साध्य करायचं असतं, पण त्याला अडथळे येत असतात. प्रसिद्ध मानसशास्त्र सिगमंड फ्रॉइड याच्या मते स्वप्न म्हणजे आपल्या अवचेतन मनात दडलेल्या इच्छा आणि भावना. आपल्या दैनंदिन जीवनातील तणाव, अपेक्षा, चिंता आणि इच्छांचे प्रतिबिंब स्वप्नांमध्ये उमटते. काही स्वप्ने आपल्याला विचार करायला लावतात, काही मनातील गोंधळ दूर करतात. काही वेळा स्वप्नातून मिळालेल्या संकेतांमुळे आपण भविष्याच्या दृष्टीने अधिक जागरूक होतो. घाबरवणारी स्वप्ने आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतात आणि त्यामुळे शांत झोपेसाठी सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे. स्वप्नांना फार जास्त अर्थ देऊन भीती बाळगू नये. त्यातील भावनिक संदेश समजून घ्यावा आणि आपल्या जीवनशैलीत आवश्यक तो बदल करावा. नियमित चांगली झोप घेणे, तणावमुक्त राहणे यामुळे दुःस्वप्ने कमी होऊ शकतात. तर निष्कर्ष, स्वप्न ही आपल्या मनाची एक अभिव्यक्ती आहे. ती आपल्या विचारसरणी, भावना, मानसिक स्थिती यांचे प्रतिबिंब असते आणि यामुळे स्वप्नांबाबत फाजील भीती न बाळगता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करावा. जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास आणि मानसिक स्वास्थ्य जपल्यास आनंदी आणि शांत झोप मिळू शकते. स्वप्ने पाहण्यापेक्षा त्यातील संदेश समजून घेतल्यास जीवन अधिक समृद्ध होते.